मावळमधनं इथे आठवडाभर पावसाचा जोर कायम होता. बहुतेक धरणं 80 टक्क्यांच्या वर भरली आहेत. पवना धरणात 82% पाणीसाठा जमा झालाय, तर Maval आणि मुळशी तालुक्याला पाणी पुरवठा करणारं कासारसाई धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. तर याच कासारसाई धरणावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
Maval तालुक्यामध्ये मागील 8 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळेच Maval तालुक्यातील सर्व धरणं जी आहेत ती भरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. Maval तालुक्यातील पवना धरण असेल, त्याचप्रमाणे कासारसाई धरण असेल. पवना धरण हे 82% झालेलं आहे, तर कासारसाई धरण हे 80% इतक्या क्षमतेने भरलेलं आहे आणि त्यामुळेच आता धरणातून 500 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. धरणाच्या 2 दरवाजामधून प्रत्येकी 250 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. असा एकूण 500 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. कासारसाई धरण हे जे आहे ते मुळशी तालुक्यातील 3 गावांना, त्याचप्रमाणे Maval तालुक्यातील 3 अशा एकूण 6 गावांना पाणी पुरवठा करत असतं. त्याचप्रमाणे शेतीसाठी देखील या धरणाच्या पाण्याचा उपयोग होतो. त्यामुळे एकंदरीत आपण पाहिलं तर कासारसाई धरण हे 80% भरल्यामुळे 6 गावांचा पाण्याचा वर्षभराचा प्रश्न जो आहे तो सुटल्याचं पाहायला मिळत आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Maval.
Zee 24 taas.